आ, लोग सबेचे आज, करतर जाओन या निवडणुकीकडे कशा पद्धतीने प्रचार झाला आणि आता कशी करून देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना आज खर तर मतदानाचे काउंट होते मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीमध्ये तीन हजार चारशे मतांनी मी आघाडी घेतलेली आहे आणि पुढे जाऊन ही आघाडी कायम राहणार आहे मी तुम्हाला सांगतो या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये मी केलेली कामं त्याचबरोबर गेल्या दहा वर्षाशीमध्ये लोकांशी जनतेशी असलेला माझा संपर्क याच्याद्वारे त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली त्यामुळे मोठा जनाधार व्यक्तिगत स्वरूपामध्ये मला पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहे आणि तो कायम राहणार आहे इतकी खात्री आहे ह्या निवडणुकीमध्ये माझा विजय निश्चित आहे किती मताने विजय होईल असं वाटतं मी सांगतो मोठ्या मताधिक्यानं विजय होईल गेल्या निवडणुकीमध्ये माझं जे रेकॉर्ड होतं ते रेकॉर्ड मीच तोडणार आहे एवढं मी तुम्हाला सांगतो राज्यात महाविकास आघाडी पुढे आहे काय वाटतं हे प्राथमिक अंदाज आहेत प्राथमिक कल आहे तुम्हाला नंतर चित्र स्पष्ट होईल नक्कीच महायुती राज्यामध्ये चांगलं प्रदर्शन करेल